स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरतीची सकाळी उत्तर तालिका रिस्पॉन्स शीट उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर आपण त्यावरती व्हिडिओ बनवला, कशी तुम्हाला उत्तर तालिका चेक करायची, कशी डाउनलोड करायची. तर त्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले की आता cut off कितीपर्यंत लागेल, ठीक आहे, पुढील प्रक्रियेसाठी cut off कितीपर्यंत लागेल. आणि त्यानंतर काही विद्यार्थ्यांचे असे देखील प्रश्न आलेत की आमचा प्रश्न बरोबर असून तो चुकीचा देण्यात आलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण तुमचा खरोखर प्रश्न बरोबर असेल तर तुम्ही त्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन घेऊ शकता, तक्रार नोंदणी करू शकता आणि खरोखर तुमचं जर प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल तर ते त्यांच्याकडून पुन्हा चेक केले जाईल आणि बरोबर असेल तर तुम्हाला त्याचे मार्क वाढून दिले जातील. ठीक आहे, तर ऑब्जेक्शन कसं घ्यायचं चुकीच्या प्रश्नावरती, ठीक आहे, आपल्याला प्रश्न बरोबर माहित आहे परंतु आपलं उत्तर चुकीचं दिलेलं आहे तर त्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन कसं घ्यायचं त्यावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि त्यानंतर या पुढील व्हिडिओ आपला होणार आहे जिल्हा न्यायालय पदभरतीचा लिपिक आणि शिपाई दोन्ही पदांचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो. तर दोन्ही आपल्या चॅनलवरती लवकरच व्हिडिओ अपलोड होणार आहे, त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. तर सर्वप्रथम आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत आपले जे पण प्रश्न बरोबर असतील आणि ते चुकीचे दिले असतील त्यावरती ऑब्जेक्शन कसं घ्यायचे. तर सर्वप्रथम सर्व प्रोसेस मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो. हे आपलं लॉग इन पेज आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही वेबसाईटची लिंक टाकून देतोय. इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, पासवर्ड टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं. अशा प्रकारचं ऑप्शन तुमच्याकडे उपलब्ध होईल. मोबाईलवरती ओपन केलं तर इथं तीन लाईनींचं ऑप्शन असतं. तीन लाईनींवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे तीन ऑप्शन दिसतील, ऍप्लिकेशन, अप्लाय पोस्ट आणि हेल्प डेस्क. ठीक आहे, तर तुम्हाला सेकंड नंबरचं ऑप्शन आहे अप्लाय पोस्ट, यावरती क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर ज्या पण पोस्टसाठी तुम्ही अर्ज भरला असेल, अर्ज केला असेल, ती पोस्ट तुम्हाला इथे दिसेल. आता तुम्हाला काय करायचंय, इथं डोळ्याचं ऑप्शन असतं, ऍक्शनच्या पुढे डोळ्याचं ऑप्शन असतं, या डोळ्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. या डोळ्यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली ऍप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे ओपन होऊन येणार आहे. आता ऍप्लिकेशन फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा इथे तीन लाईनीचं ऑप्शन असतं मोबाईलवरून ओपन केलं तर, आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर हे चार ऑप्शन तुमच्याकडे येतील. इथे ऍप्लिकेशन, पेमेंट, ऑब्जेक्शन आणि कॅन्डिडेट रिस्पॉन्स. आता कॅन्डिडेट response sheet सर्वप्रथम तुम्हाला इथून डाउनलोड करायची, म्हणजे तुमची उत्तर तालिका रिस्पॉन्स शीट इथं क्लिक करून, क्लिक हेअरचं जे नाव आहे तुम्हाला दिसत असेल, इथं हेअरवरती क्लिक करून तुमची अशा प्रकारची जी उत्तर तालिका आहे ती तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची. आता व्यवस्थित बघायचं, प्रत्येक प्रश्न आहे त्याच्या पुढे तुम्हाला एक क्वेश्चन आयडी दिसेल, क्वेश्चन टाईप दिसेल. ठीक आहे, इथं क्वेश्चन टाईप MCQ आणि क्वेश्चन आयडी तुम्हाला पुढे दिलेला असतो. जसे की प्रश्न क्रमांक 1 याचं उत्तर तुम्ही काय दिलेलं आहे, 2 हे उत्तर दिलंय आणि बरोबर उत्तर काय आहे, 4 नंबरचं पर्याय बरोबर आहे. आता तुम्हाला वाटतं की तुमचं या प्रश्नाचं योग्य उत्तर 2 हेच असायला पाहिजे, हा प्रश्न इथं माझा बरोबर असून चुकीचा दिलाय, उदाहरणार्थ तुम्हाला सांगत आहे फक्त. ठीक आहे, आता तुम्हाला यावरती ऑब्जेक्शन घ्यायचंय. आता यावेळेस TCS पॅटर्ननुसार मागील काही परीक्षेमध्ये जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर 100-500 रुपये असा चार्ज होता, परंतु या परीक्षेसाठी कोणताही चार्ज ठेवलेला नाहीये. ही एक चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, आता ऑब्जेक्शन घ्यायचं तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं, इथं क्वेश्चन ID जो असतो तो तुम्हाला कॉपी करायचा. ठीक आहे, हा क्वेश्चन ID copy केल्यानंतर लॉग इन पेजवरती जाऊन ऑब्जेक्शन फॉर्मचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करून इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटतं बघा, इथं ऑब्जेक्शनचं, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेम हीच प्रोसेस मोबाईलवरून तुम्ही फॉलो करणार. तर त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. तुम्हाला काय करायचंय, इथं क्लोजचं ऑप्शन आहे, क्लोज वरती क्लिक करायचंय. इथे काय नोट दिलेले आहेत, तुम्हाला कशा प्रकारचं ऑब्जेक्शन घ्यायचंय, काही माहिती दिलेली आहे. इथं क्लोजचं ऑप्शन आहे, क्लोज वरती क्लिक करायचंय. इथं तुमचं नाव, mobile number, date of birth, post name वगैरे सर्व तुम्हाला दिसून येईल, शिफ्टचा टायमिंग वगैरे. आता तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचंय, त्याची लँग्वेज तुम्हाला सर्वप्रथम सिलेक्ट करायचं आहे, इंग्लिश की मराठी. ठीक आहे, तुम्ही मराठी इंग्लिश कोणत्याही लँग्वेजमध्ये ऑब्जेक्शन घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथं सर्वप्रथम क्वेश्चन ID तुम्हाला सिलेक्ट करण्याचा ऑप्शन आहे बघा, क्वेश्चन ID इथं सिलेक्ट करण्याचा ऑप्शन आहे. तर इथे डायरेक्टली तुम्ही टाईप करू शकता, जो क्वेश्चन ID तुम्ही कॉपी केलाय तो इथं पेस्ट करू शकता आणि त्यानंतर क्वेश्चन ID तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं कोणत्या क्वेश्चनवरती ऑब्जेक्शन घ्यायचंय, त्याचा क्वेश्चन ID सर्वप्रथम कॉपी करायचा आहे आणि इथं टाईप करायचंय. आणि त्यानंतर इथं ऑब्जेक्शन तुम्हाला कशावरती घ्यायचंय, म्हणजे कोणत्या रिझन वरती घ्यायचंय ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचंय. इनकरेक्ट आन्सर झालं, answer key झालं, ट्रान्सलेट एरर झालं, नंतर एखादा प्रश्न चुकीचा दिला असेल, काही स्पेलिंग मिस्टेक असेल त्यामध्ये, तर सर्व टाईपचे ऑब्जेक्शन तुम्ही घेऊ शकता. जसे की इथं इनकरेक्ट क्वेश्चन चुकीचा असेल, आउट ऑफ सिलेबसचा असेल, त्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकता. ऑल क्वेश्चन जर म्हटलं तर इनकरेक्ट आहे, त्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता, तक्रार नोंदणी करू शकता. मल्टिपल करेक्ट आन्सर म्हणजे एक पेक्षा जास्त जर तुमचे जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर असतील तर त्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. इनकरेक्ट answer key, ठीक आहे, तुमचा आन्सर चुकीचं दिला असेल तर त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकता. ट्रान्सलेशन एरर, जर ट्रान्सलेशन करताना एरर आला असेल, कारण काही क्वेश्चन इथं मराठी इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्ही बघू शकत होता, तर जर काही प्रश्न इंग्लिशचे होते, ठीक आहे, तर काही प्रश्न आपले जीकेचे इंग्लिशमध्ये दिलेले होते, तुम्ही ट्रान्सलेट केल्यानंतर मराठीमध्ये तुम्ही बघत होता आणि काही एरर तुम्हाला त्यामध्ये वाटला तर त्यावरती सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. इथे एवढे टाईप आहे, तुम्ही कोणताही इथे टाईप सिलेक्ट करू शकता. जसे की आपल्याला इथं काय इनकरेक्ट क्वेश्चन किंवा आपलं जे उत्तर आहे ते बरोबर आहे परंतु चुकीचं दिलंय म्हणजे इनकरेक्ट answer key, तर इथे आपल्याला हे जे पण ऑब्जेक्शन आहे टाईप आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचंय. हे तुम्हाला इथपर्यंत समजून आलं. त्यानंतर थोडंसं खाली यायचं. नंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल जसं की इनकरेक्ट answer key म्हणजे आपल्याला जे उत्तर दिलेलं आहे ते चुकीचं वाटतंय, ठीक आहे, आपण जे उत्तर दिले ते बरोबर आपल्याला वाटतंय, तर आपल्याला करेक्ट answer key इथे तुम्हाला इथे टाईप करायचंय. आता महत्वाचं काय असणार, इथे तुम्हाला वाटतं जसं की आपली ही answer key आहे, उदाहरणार्थ तुम्हाला सांगितलं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला वाटतं 2 नंबरचं ऑप्शन आहे परंतु इथे 4 दिले, परंतु आपल्याला यावरती ऑब्जेक्शन घ्यायचंय. आता तुम्हाला काय करायचंय नक्की, इथं आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचंय, इथं आपल्याला पर्यायावरती. आता 2 नंबरचं बरोबर आहे ते आपल्याला इथे 2 टाईप करून इथे सांगता येणार नाहीये, त्यासाठी सुद्धा एक ID दिलेला आहे. इथे बघा प्रत्येक पर्यायाच्या पुढे इथे बघा ऑप्शन क्रमांकाच्या पुढे एक ID दिलेला आहे. हा ID आता तुम्हाला कॉपी करायचा आहे, ठीक आहे. इथून ID copy केला की त्यानंतर तुम्हाला इथेच यायचे आणि त्यानंतर इथे तो आयडी तुम्हाला पेस्ट करायचा आहे. इथपर्यंत तुम्हाला इथं प्रोसेस समजून आली. त्यानंतर इथं रिमार्क द्यायचे तुम्हाला एखादं. आता याचं स्पष्टीकरण देणं गरजेचं असणार आहे. तुम्ही कोणत्या पुस्तकाच्या सहारे हे बोलत आहे की हे आन्सर याचं बरोबर असायला पाहिजे, नाही तर तुम्हाला कुठून ही माहिती भेटली की हेच आन्सर याचं बरोबर असायला पाहिजे. तर येस वरती क्लिक करायचंय. इथे तुम्ही येस वरती क्लिक करून तुमचं जे पण मत आहे ते तुम्ही इथं लिहू शकता. ठीक आहे, लिहून झाल्यानंतर जसं की इथं मी थोडक्यात तुम्हाला फक्त टाईप करून दाखवत आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर क्लिक here to अपलोडचं ऑप्शन आहे. काही तुम्ही स्पष्टीकरण एखादं पुस्तकाचं द्यायचं असेल, एखाद्या पेजचं पुस्तक स्पष्टीकरण द्यायचं असेल तर क्लिक हेअरचं अपलोडचं ऑप्शन आहे. इथे क्लिक करून ती फाईल तुम्ही इथं अपलोड करू शकता फोटोमध्ये. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं ऑप्शन आहे, हे तुम्हाला समजून आलं. आणि हे सर्व झाल्यानंतर तुमचं हे सर्व अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिट वरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट वरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे पण ऑब्जेक्शन आहे ते इथं सबमिट होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारची ऑब्जेक्शनची इथं प्रोसेस असणार आहे आणि जास्त काही मोठी प्रोसेस नाहीये. इथं क्लिक केल्यानंतर डायरेक्टली इथं सबमिट होऊन जाईल. तर सबमिट झाल्यानंतर तुम्ही ज्या पण क्वेश्चनवरती, ज्या पण प्रश्नावरती ऑब्जेक्शन घेतलेला आहे तो प्रश्न पुन्हा त्यांच्याकडून चेक केला जाईल आणि खरोखर त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर तुम्ही बोलताय तेच असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर ते करून तुम्हाला त्या प्रश्नाचे मार्क वाढून दिले जातील. आणि तुमच्यासोबत कोणत्याही विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रश्नावरती ऑब्जेक्शन घेतलं, जर दुसऱ्या विद्यार्थ्याला तोच प्रश्न आला असेल, त्या शिफ्टला त्याचा पेपर असेल तर त्याला देखील सर्व विद्यार्थ्यांना, ठीक आहे, एका जरी विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घेतलं त्या प्रश्नाचं खरोखर उत्तर दुसरं असेल तर त्या प्रश्नाचे उत्तर जे पण असेल त्याचे सर्व विद्यार्थ्यांना मार्क वाढून दिले जातील, ज्याला ज्याला तो प्रश्न विचारला गेला होता. तर अशा प्रकारची ऑब्जेक्शनची प्रोसेस आहे. तर या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सकाळपासून जवळपास 1000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे आपल्याकडे मार्क आलेले आहेत. त्यानुसार आपण cut off ची सुद्धा माहिती देणार आहे. cut off कितीपर्यंत जाऊ शकतो याविषयी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. आता बाकी सर्व प्रोसेस मी तुम्हाला सांगितली, ही माहिती भरल्यानंतर फक्त सबमिट वरती क्लिक करायचं, तुमचं ऑब्जेक्शन इथं सबमिट होऊन जाईल. एकापेक्षा जास्त तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर हीच प्रोसेस असणार आहे. थोडंसं मागे यायचं, मागे आल्यानंतर हेच पेज तुम्हाला दिसेल. जे आपण क्वेश्चनसाठी ऑब्जेक्शन घेतलं होतं तो क्वेश्चन तुम्हाला इथेच दिसेल. तुम्ही दुसऱ्या क्वेश्चनसाठी सेपरेट एक ऑब्जेक्शन घेऊ शकता. अशा प्रकारच्या तुम्ही मल्टिपल क्वेश्चन वरती ऑब्जेक्शन इथं नोंदणी करू शकता, म्हणजे तक्रार नोंदणी करू शकता, हरकत नोंदणी करू शकता. तर अशा प्रकारची संपूर्ण प्रोसेस आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.